नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश राठोड आणि तुम्ही पाहू राहिले Hindutva digital YouTube channel. मित्रांनो, गेल्या 2-3 महिन्यापासून EPFच्या म्हणजेच PF वेबसाईटवर खूप मोठा प्रॉब्लेम चालू होता. कोणाचा लॉग इन होत नव्हतं तर कोणाचं PF passbook दिसत नव्हतं आणि PF balance तर 2-3 महिन्याचं कोणाचं दिसत नव्हते. पण आता वेबसाईट व्यवस्थित चालू आहे आणि सर्वांचं म्हणजे मागच्या 2-3 महिन्यापासून जे PF दिसत नव्हतं ते आता PF पासबुकमध्ये दिसत आहे. तर तुम्ही आता PF balance थेट वेबसाईटवरून चेक करू शकता. कसं चेक करायचं ते पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला EPFOindiagovernment.in ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. त्याच्यानंतर सर्व्हिसमध्ये तुम्हाला मेंबर पासबुकवर क्लिक करायचं आहे. मेंबर पासबुकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर UAN number आणि पासवर्ड टाकायचा ऑप्शन येईल. UAN number आणि पासवर्ड टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं. लॉग इन झाल्यावर तुमच्यासमोर एम्प्लॉयर प्लस एम्प्लॉई हे दोन्ही मिळून PF balance दिसेल. मागच्या 2-3 महिन्यापासून आता दिसू राहिला आहे. मित्रांनो, वेबसाईट अजूनही कधी कधी स्लो चालू राहिले, त्यामुळे सकाळी किंवा रात्री चेक करून ओपन करू शकता. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.